ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, तर त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवाभिषेक पूजा, एका मंडळीनं आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती, त्यांची शिवपूजा अभिषेक करण्यात आली आणि त्यांच्यासाठी प्रार्थना, तुमच्यासाठी प्रार्थना आणि आशीर्वाद. तर मंडळी, तुम्हाला आज विशेष सांगायचं म्हणजे आशीर्वाद, आशीर्वादामुळे आपलं कसं चांगलं होतं, एक चमत्कारिक गोष्ट आहे. आता आजकालच्या पिढीमध्ये समजा घरामधील वडीलधारी मंडळी जी असतात त्यांचे दर्शन घेणं ही शिकवणच राहिली नाही. काही असेल काही तुरळक, पण फार टक्केवारी कमी आहे. आपण शिकलोत, शिक्षित झालो, नोकरी, पैसा खूप मिळवालो म्हणजे आपण सर्व काही मिळवलं असं होत नाही. तुम्ही कितीही पैसा मिळवला, जर तुम्हाला सुख नसेल, समाधान नसेल, तर त्या पैशाचं काही उपयोग नाही. म्हणून आपल्या घरामध्ये संस्कार असणं गरजेचं आहे. आता ही आशीर्वाद, हा आशीर्वाद काय प्रकार आहे? ज्यांना आशीर्वादाचं महत्त्व कळलं आहे त्यांना खरंच कळलं आहे. म्हणून ज्या व्यक्तींना आशीर्वादाचं महत्त्व कळतं त्या आशीर्वाद जरूर घेतात, जरूर घेतात आशीर्वाद. आता हो का तुम्हाला सांगतो, आपण जर एखाद्याचं मन दुखवत असता, अगर नसेल बी दुखवत, त्या जर व्यक्तीला आपल्या संबंधित जवळची असेल अथवा घरात बी असू शकतात कुणी कुणी, तर त्या व्यक्ती मग त्यात ती लहान असेल अथवा मोठी असेल, पण आपल्या सहभोवताली आजूबाजूला राहत असेल, अगर घरातही राहत असेल ती व्यक्ती, आणि त्या व्यक्तीचं मन आपल्याविषयी वाईट असेल तर आपल्याला व्यत्यय होतो, व्यत्यय होतो, खूप व्यत्यय होतो. म्हणजे आपली प्रगती होत नाही.
केवळ अशी व्यक्ती आपल्या घरामध्ये, त्याला आपण नकारात्मक विचार, निगेटिव्ह विचार म्हणतो, ती विचार करणे आपल्याविषयी, हा आपल्याविषयी म्हणजे तुमच्याविषयी समजा अशी काही व्यक्ती असेल की तुमच्याविषयी सतत ते वाईट विचार करत असेल तर तुमचं खरंच वाईट होतं. मग आता तुम्ही म्हणता नाही असं वाईट करीत असं मनात आणि तसं, मग आपण त्यावर काय करायचं? त्यावर जर आपल्याला तशी जाणीव झाली तर त्यावर फक्त एकच उपाय की त्या व्यक्तीला दुःख म्हणजे दुःख द्यायचं नाही, समजा वरोपचारे करा पण गोड गोड बोलायचं, जेणेकरून तिचं जे मन आहे तिचं मन परिवर्तन करणे, आपल्याविषयी जो तिरस्कार आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करणे, म्हणजे चांगल्या वेगवेगळ्या पद्धतीनं तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, मग आपल्याला त्रास होत नाही. आता तुम्हाला ही एक गोष्ट सांगतो, ह्याचं एक मी स्वतः घेतलेला अनुभव सांगतो. मी स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. मी तुम्हाला एवढं सांगतोय काही गोष्टी, पण मी सुद्धा चुकलेलो एकेकाळी. आता जरा थोडं सुधारणा झाली म्हणा की, पण आयुष्य गेलं ना माझं सुधारणा करण्या करण्यात. ज्या वेळेस मला या गोष्टीची मला माहितीची आवश्यकता होती त्यावेळेस नाही समजल्या मला सुद्धा, उन्हाळपणामध्ये गेल्या माझ्या बी. आता 4 दिवसात शाणा झालो म्हणून काय, पण आता त्याचं जास्त होत नाही ना ते. मला त्यावेळेस खूप गरज होती, कारण त्यावेळेस जर मला ह्या गोष्टी कळल्या असत्या तर खूप काही प्रगती अजून झाली असती याच्यामध्ये, हे देवधर्मामध्ये सुद्धा. पण मला तेवढ्या कळत नव्हत्या ज्या आज कळतात त्या, कारण अनुभवातून मी शिकत गेलो. तर तुम्हाला सांगायचं की आपल्या घरातील जवळपासचे व्यक्ती आपल्याविषयी वाईट जर आणत असेल मनामध्ये तर आपल्याला त्रास होतो, आपली प्रगती होत नाही, आपली प्रगती थांबते. एकंदरीत आपल्याला सतत अडचणी येतात, ह्याविषयी बोलतोय मी तुम्हाला. तर आता झाले गेले गोष्टी ते समजा अशीच व्यक्ती माझ्याही घरात होती. घरात म्हणजे आमचं फार मोठं कुटुंब होतं पूर्वीचं. त्या कुटुंबामध्ये होते.
आता समजा काय असतं, कुटुंब फोडलं, एकत्र झालं तर ती जवळपास जर वावरत असेल कुठे व्यक्ती आसपास आणि तिच्या मनात जर वाईट आपल्याविषयी येत असेल तरीही आपल्यावर त्याचा परिणाम होतो. तसा माझ्यावर सुद्धा झालेला होता. काय म्हणतो, पण पाहिजे तेवढा होत नव्हता. कारण काय होतं, मी एकतर देवदेवातला होतो, जप तप करणाऱ्यापैकी असल्यामुळं जास्त परिणाम होत नव्हता, पण बऱ्यापैकी चांगला परिणाम होत होता. त्याच्या दृष्टीनं जेवढं माझं वाईट व्हायला पाहिजे होतं तेवढं झालं होत नव्हतं. प्रयत्न करत होते ती, वेगवेगळे प्रयोग करत होते समजा. आणि वर उपचारी आपल्याविषयी समोरासमोर बोलायला गोड गोड बोलायचं. असं तुम्हाला सुद्धा जाणवतं तुमच्या घरातील कुठल्या व्यक्ती, अगर जवळपासच्या नातलग असतील, अगर मित्र कंपनीमध्ये असतील, कोणी शेजारी पाजारी असो, समोरासमोर आपल्याला गोड गोड बोलतात, आपल्याला कळत सुद्धा नाही, पण भावना खराब असते, त्यांच्या मनातली भावना ही खराब असते आणि त्याच खराब भावनेमुळं आपली प्रगती खुंटते, थांबते, होत नाही, आपला सतत व्यत्यय होतो कामामध्ये. आपल्याला बऱ्याच गोष्टीमध्ये यश येत नाही. आणि तुम्हाला बऱ्याच जणांना वाटतं की काहीतरी करतात, काही करण्याची आवश्यकता नाही हो पडत. हे त्या व्यक्तीनं तुमच्याविषयी मनामध्ये सतत वाईट वाईट, अगर वाईट म्हणजे कसं समजून याला याला चालणार पाहिजे असं तसं मनात जरी सारखं आणत गेलं ना तर ते होतं. ते त्याला काही विशेष असं काही करायची तोडगा फिटगा करायची गरज पडत नाही, ते होतं तसं. तसं माझ्या बाबतीत ही खूप प्रयत्न करत होते. आता तुम्ही म्हणा ते का करत होते, तर माझ्या बाबतीत, तुमच्या बाबतीत काय होतं ते तुम्हाला माहिती, माझ्या बाबतीतलं ते मी सांगतो तुम्हाला. कारण त्या व्यक्तीच्या मनामध्ये ही मी जी आजची जी परिस्थिती आहे ही जी हे म्हणजे ती काहीतरी त्याला कळत होतं की एक काहीतरी चमत्कारिक गोष्ट करू शकणार आहे, करू शकतो, ह्याच्यात वेगळे गुण आहेत, जाणवत होतं. म्हणजे वेगळं आहे हे, जरा इतरापेक्षा थोडंसं वेगळं आहे आणि मग हे काहीतरी करील म्हणून ह्याचं थांबवण्यासाठी त्याच्या गोष्टी होत्या, दुसरं काही नव्हतं. आणि ती गेल्यानंतर आमचा विकास झाला, म्हणजे मृत्यू पावल्यानंतर आलं का लक्षात? अशा गोष्टी होतात. तोपर्यंत कितीही मी पळालो पळालो पळालो, काही केलं, कसंही केलं, तरी यश हवं तसं येत नव्हतं, प्रगती होत नव्हती, सतत अपयश येत होतं, काहीच नव्हतं, खूप खूप परिस्थिती वाईट होती. तसं तुमच्या बाबत सुद्धा असं होत असेल, ज्या अर्थी तुमची प्रगती होत नाही अगर काही, तर तुम्ही त्या गोष्टीचा शोध घ्या. ओळखा येतो, ओळखा येतो, ते माणसं ओळखता येतात, काही अवघड नाही. सहज तुम्ही निरीक्षण केलं की ऑटोमॅटिक ओळखा येतात ती माणसं. त्या व्यक्तींना काही विशेष तुमच्यासाठी करायची आवश्यकता पडत नाही, त्यांचं मनच तसं खराब असतं, खूप खराब मन असतं ते. पण विशेष म्हणजे तसे व्यक्ती असतात खराब मनाच्या, त्यांची पण होत नाही बरं का प्रगती. कारण काय असतं हो का, तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण जर कुणाचं वाईट करायचं ठरवलं ना, आपलं वाईट वाईट मनामध्ये आणि तर आपलं तरी कसं चांगलं होईल हो. तसं त्या व्यक्ती दुसऱ्याचं वाईट मनामध्ये तर तसं त्यावेळेस त्यांचं पण होत नसतं, एवढं बी लक्षात घ्या. पण ती सवय असते त्यांना. आता तर आपलं खूप वेळ बोलता म्हणजे बोलावं लागेल हे असं काही गरज नाही त्याची बोलण्याची, थोडक्यात कळलं तुम्हाला. तर आपला विषय आहे की आशीर्वाद. तर असं कळलं तुम्हाला की आपल्या जवळपासची कोणी व्यक्ती असं करते, तर होता येईल तेवढं त्याला दुखवायचं नाही, गोड गोड बोलायचं. मला त्यावेळेस बोलता आलं नाही गोड गोड हो, त्याच्यामुळं बराचसा घोटाळा झाला. तसं तुम्ही होऊ देऊ नका. तुम्ही त्यांना चांगलं गोड गोड बोलून हे करा, त्याच्या मनातलं दोष काढायचा प्रयत्न करा आणि आशीर्वाद घ्या, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. आता आमच्याकडे म्हणतात ना, महाराज तुम्ही आशीर्वाद द्या, आम्ही खरंच आशीर्वाद देतो. आमच्याकडे दुश्मन जरी आला, कुणी जरी आला, काही आला तरी आमचा आशीर्वाद चांगलाच राहतो. कारण देवानं तशी बुद्धी दिलेली की सतत चांगला आशीर्वाद द्या, सगळ्याचं चांगलं व्हावं, ते सतत सगळे सुखी समाधानी राहोत, हा आम्हाला ओंकारेश्वरनं शिकवलेला आशीर्वाद आहे की तसा आशीर्वाद देत जा की कुणाच्याही मनामध्ये भेदभाव न बाळगता, कुणी जाती धर्माचा कुठलाही विचार न करता आपल्या सेवेत आपल्या इथं आल्यानंतर अगर आपल्याला आशीर्वाद मागितल्यानंतर त्याला चांगलाच आशीर्वाद द्यावा.
जर तुम्ही चांगला आशीर्वाद दिला तर तुमचे चांगलं होईल. त्यासाठी माझ्याकडून सुद्धा तुम्हा सर्वांना, लहान मोठ्यांना सुद्धा. मी आता काल लग्न झाले, कालची तारीख होती, तर खूप जणांच्या पत्रिका आल्या, तर मी सगळ्यांपर्यंत कुठं जाऊ शकलो नाही लग्नाला, परंतु इथून मंदिरातून पण आपण नवविवाहितांना शुभ आशीर्वाद दिला. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.